हा रस्ता अजूनही तसाच आहे, म्हणजे नक्की याचं काय होणार आहे तेच कळत नाही. अरे बापरे, हे तोडलंय.
गणेश कृपा तोडलं?
होय, म्हणजे त्यांचा हा पुढचा भाग तोडलाय मे बी.
आई शपथ.
या नदीच्या पहिल्या तीरावरती जी गावं आहेत ना, त्यांचं भरपूर फॅसिनेशन आहे मला. आता असं वाटतंय व्लॉग बंद करावा, दोन्ही हाताने स्टेअरिंग पकडावं आणि एकदाच जर स्पर्धा ठरली पाली आणि लांजामध्ये तर आपण जर. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आता आपण आहोत दहिवली गावामध्ये सावर्ड्याच्या. चाललो आहोत ते आपल्या पुढच्या प्रवासाला, म्हणजेच लांजापर्यंतच्या प्रवासाला. तर आजच्या भागात तुम्ही आपला लांजापर्यंतचा प्रवास बघणार आहात. आणि हे सांगता सांगता मला आठवतंय की जर तुम्ही या आधीची व्हिडिओ बघितली नसेल, या आधीचा आपला जो प्रवास बघितला नसेल तर तो कृपया जाऊन बघा. वरती I button वरती त्याचं नोटिफिकेशन येईल किंवा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये येईल, किंवा त्याहीपेक्षा सरळ आमच्या चॅनलला एकदा भेटच द्या ना तुम्ही, म्हणजे तुम्हाला त्याचसोबत बाकीचे पण ब्लॉग्स बघता येतील. तर मंडळी, गावाच्या वेशीजवळ आल्यावरती गाव सोडता सोडता इथले श्री त्रिमुखी वरदान मानाई देवीचं जे देऊळ आहे ना, तिथला आपण दर्शन घेऊ शकतो. असं एकदम छान डोंगराच्या मध्ये एकदम गर्द वनामध्ये असलेलं हे देऊळ आहे. या आधी पण आपण व्हिडिओ काढलेले आहेत त्याचे, आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघता येतील. तर आपण जेव्हा रिटर्न येऊ मुंबईला जायला तेव्हा आपण पुन्हा थांबणार आहोत इथे दहिवली गावात. त्यावेळेला आपण नक्कीच इथे येऊन वेगळा व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करू. तर आत्ता तरी इथूनच आपण दर्शन घेऊन निघूया. तर म्हणजे आता आपण येऊन पोहोचलो आहोत ते मुंबई गोवा हायवेला आणि आपल्याला मर्ज व्हायचा राईट साईडला क्रॉसिंगसाठी थांबलो आहोत. समोर ती सहाण दिसते तुम्हाला सावर्ड्यातली. ओके चला. आणि इथे एक फेमस वडापाव आले. अरे इकडचा सगळा चेहरा मोहरा बदलला रे, मस्त. तर इथून आरवली पर्यंत तरी रस्ता खूप छान आहे, सुसाट आहे. तर आपण जास्तीत जास्त मार्गक्रमण करायचा प्रयत्न करूया. तर बघू मध्ये काय असेल तर तुम्हाला मी सांगेन. तर म्हणजे तीन वाजलेत, म्हणजे वीस मिनिटात आपण आरवलीला येऊन पोहोचलो आहोत. आरवलीचे कोण कोण आहेत खाली कमेंट करून सांगा. तर आरवलीपर्यंत चार पदरी रस्ता आहे आणि आता हा एक साईडचा दोन लेनचा हायवे तयार आहे, तर त्याच्यातनं आपण जातोय. हा ब्रिज भरपूर काम चालू आहे या ब्रिजचं जोरदार. <clears throat> कधी कंप्लीट होते काय माहिती. आणि ते पण सरफेस एकदम छान नाही आहे. आता पुढे बघता तुम्ही स्पीड ब्रेकर आणि हा हा गाड्या स्लो झाल्या म्हणजे समजायचं.
मंडळी, अरवलीनंतर काही भाग आहे रस्त्याचा जो एक साईडनी चालू, एक साईडनी बंद आहे. म्हणजे रस्ता झालेला दिसतोय पण डायव्हर्जन्स आहेत अजूनही. आणि आता तुरळ फाटा गेला. तुरळ फाट्यानंतर आता आपण sangameshwarला अप्रोच करतोय. sangameshwar पर्यंतचा हा रस्ता खूप सुंदर आहे, म्हणजे चारी बाजूचा हा झालेला आहे. मे बी फक्त पुढे जे ब्रिजचं काम चालू आहे तिथे थोडा असेल, पण काही वाटत नाही इथून जाताना. एकदम आरामात क्रूज करत चालवलं आपण सत्तर ऐंशीच्या स्पीडने. एक तयार झालेला रस्ता, त्याच्यावरनं गाडी चालवायला खूप एक सॅटिस्फॅक्शन असतं. I hope तुम्ही रिलेट करू शकता या गोष्टीला. आणि कडवईच्या पुढे जो पेट्रोल पंप आहे एच पीचा, त्याच्यानंतर अजिबात काम झालेलं नाहीये याचं. रेल्वे क्रॉसिंगच्या खाली इथून रेल्वेचा ट्रॅक गेला ना, आणि त्याच्या पुढे प्रॉपर चार पदरी बनलेला आहे. तर हा गर्दीच्या वेळेत इथे बॉटल नेकिंग होत असणार. तर म्हणजे शास्त्री नदी जवळ आलोय आता आपण. आणि त्याच्या आधीचा हा जो पूल आहे जिकडनं गणपतीपुळेला फाटा निघतो, तिथे अजूनही काम जोरदार चालू आहे आणि त्यामुळे एका साईडच्या लेन आहेत ओपन. आणि समोर तिथे शास्त्री नदीचा पूल दिसतो आपला लेफ्ट साईडला, त्याच्यावरनं आता आपण जाऊ. ते दोन्ही पूल ओपन झालेले आहेत, लेफ्ट आणि राईटचे. आणि हा जुना पूल पण आहे, म्हणजे आता इथे तीन पूल आहेत सध्या तरी. जुन्या पुलावरनं कोणाला कसबा साईडला जायचं असेल तर त्यांना चांगला एक्झिट मिळाला. तर हा शास्त्री नदीचा पूल आणि welcome to sangameshwar. आता वाजले आहेत दुपारचे, किती वाजले हो?
तीन साडे
तीन वीस झालेत. म्हणजे आपण वीस मिनिटात अरवलीवरनं इथे आलेलो आहोत sangameshwarवर आहे. तर ठीक आहे, चांगलं आहे. आणि ही बघा इकडची ढासळली तटबंदी. You need to do better. कसं आहे, जगात सगळे जे नियम लागतात, जे स्टँडर्ड्स असतात, त्यापेक्षा वेगळं स्टँडर्ड इथे कोकणात लागतं काम करण्यासाठी. हा रस्ता अजूनही तसाच आहे, म्हणजे नक्की याचं काय होणार आहे तेच कळत नाही. एका बाजूला आपण सर्व्हिस रोडवरनं जातोय हे, आणि इथे ब्रिज बनतोय, बट हा सर्व्हिस रोड असाच आहे कितीतरी महिने झाले, यात काही सुधारणा झालेली नाही आहे. आणि एक बॉटल नेकिंगचं प्रमुख कारण होऊ शकतं इथे, कारण की आजूबाजूचा रस्ता खूप चांगला केला, त्यामुळे माणसं येतात मस्त स्पीडमध्ये. आणि इथे प्रॉपर तुम्हाला दहाच्या स्पीडने गाडी चालवत जावं लागतं. हे बघा, आणि समोर ना बघताय तुम्ही मंडळी, धुराळा उडवत आलेत सगळ्या गाड्या. आणि चार पदराचं काम मागेच म्हणजे ब्रिजच्या आधीच संपलेलं आहे. याच्या पुढे काही चार पदर नाही वाटत आहेत, म्हणजे फोर लेनचा नाही वाटत आहे. आता हा जो जुना जो रस्ता आहे त्याच्यावरनं आपण जाणार आहोत. आणि हे बाजूला खोदकाम चालू आहे अजूनही रस्त्यासाठी. डुगू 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 करत चालली गाडी. आणि ही शास्त्री नदी. कोण कोण आहे sangameshwarचं खाली कमेंट करून सांगा. केवढं केवढं खोदलंय बघा ना हे. हा हा अख्खा परिसर बघा तुम्ही. आणि आपण आता जिथून चाललोय हा जुना मुंबई गोवा हायवेच आहे अजूनही. यात काय बदल नाही झालेला आहे, त्यात तसाचा तसाच आहे. आणि तो जो मोठा टर्न आहे तिकडे भराव टाकून अजून एक्स्ट्रा लेन बनवत आहेत. बापरे,
Thank God आपण रात्री नाही आलो.
Thank God आपण पावसात नाही आलो. <laughs> बापरे, इथे काय चिखल झाला असेल तेव्हा पावसात, I can just imagine. कारमध्ये बसून एवढी वाट लागते तर टू व्हीलरवाले काय, म्हणजे बघा ना रायडर्स चालले.
माय गॉड, केवढं मोठी मशीन लागली.
शिट, मोठ्या मशीन्स आहेत. हा, sangameshwar मधली सर्वात उंच इमारत सध्या हीच आहे. या दोन क्रेन्स बघून घ्या. बापरे, अजस्त्र आहेत, अजस्त्र. मोठे मोठे सेगमेंट उचलण्यासाठी ते ब्रिजचे सेगमेंट बनवलेले आहेत.
हो बापरे,
आता आपण आलो आहोत पुलाजवळ, ज्याचं काम अजूनही पूर्ण झालं नाही आहे. बस स्टँड आहे या बाजूला, डाव्या बाजूला. हा बस स्टँड आम्ही ऑलमोस्ट आठवड्यातनं एकदा बघतो. <laughs> आमच्या आवडत्या युट्यूबर कोकणकर अविनाश यांच्या चॅनलवरती त्यांचं घर बांधतायत ते, तर त्यामुळे भरपूर त्यांच्या खेपा होत आहेत. तर आता आपण या निमुळत्या जुन्या ब्रिटिशकालीन ब्रिजवरनं आपण जातोय. हा पण एक चोक पॉइंट आहे, बॉटल नेकिंग होतं इथे. आणि बापरे, शी,
शी बेकार.
कारमध्ये बसलोय की एसटीत बसलोय कळत नाहीये मला.
रिक्षावाले पण वैताग.
रिक्षाचं म्हणजे या या सगळ्यामुळे गाड्यांचा वेअर अँड टेअर एवढं होतंय, वेअर अँड टेअर एवढं होतं की आता तुम्ही रिक्षावाले वगैरे बघाल त्यांचं केवढं नुकसान होत असेल जे रेग्युलर अपडाऊन करतायत, या रस्त्यावरनं जात आहेत, दोन दोन चार चार वेळा जातात अशा रस्त्यांवरनं. तर आपलं जे आवडीचा गणेश कृपा आहे त्याची पार्किंग जाणार त्याच्यात बहुतेक, असं मला वाटतं. तर तुम्हाला याच्यामध्ये जास्त माहिती असेल तर प्लीज खाली कमेंट करा. गर्दी बघा केवढी. अरे बापरे, हे तोडलंय.
गणेश कृपा तोडलं?
होय, म्हणजे त्यांचा हा पुढचा भाग तोडलाय, मे बी तो जातोय रस्त्यामध्ये.
आई शपथ.
सो तुम्हाला ह्या प्रकरणामध्ये जास्त माहिती असेल, आमचं फेवरेट हॉटेल आहे आणि इथे जेवण वगैरे खूप चांगलं मिळतं. अरे देवा,
शी.
आता असं वाटतंय व्लॉग बंद करावा, दोन्ही हाताने स्टेअरिंग पकडावा आणि एकदाच इकडनं हळूहळू करून निघावं. बापरे बाप, बघा तुमच्यासाठी मी केवढा मेहनत करतोय. एक लाईक तरी बनलं पाहिजे यार. बस काय. हा इथे आलाय आता चार पदरी रस्ता इथे आलेला आहे.
अरे देवा, काय रे हे, बरं झालं आपण काल नाही आलो यार.
आणि याच कारणास्तव आम्ही काल रात्री प्रवास करायचा टाळला आणि आता आपण चार पदरी रस्त्याला लागलोय. बघू आता कुठपर्यंत आहे तो. तर मंडळी आता आपण sangameshwar सोडलंय. हा चार पदरी रस्ता बऱ्यापैकी पूर्ण आहे आणि आपण या नदीच्या, ही कुठली भाव नदी आहे ना, हा भाव नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने आपण जातोय इकडनं. सॉरी, ही शास्त्री नदीच आहे, ती पुढे जाऊन भाव नदीला भेटते. तर नेहमी इथून प्रवास करताना ना त्या या नदीच्या पहिल्या तीरावरती जी गावं आहेत ना त्यांचं भरपूर फॅसिनेशन आहे मला, की ती कोणती गावं आहेत, तिथे कसं आहे, म्हणजे त्या बाजूला गेलोच नाहीये, ते कधी एक्सप्लोर नाही केलंय. भरपूर वेळा याच रस्त्याने जाणं होत आहे. जर तुम्ही त्या बाजूला गेला आहात, जर तुमचं गाव आहे त्या बाजूला, म्हणजे मी काय बोलतोय sangameshwar ते निवळीपर्यंतचा जो हा पट्टा आहे हायवेचा, त्याच्या बाजूला नदी आहे, नदीच्या पलीकडचं मी सांगतोय, तर त्या नदीच्या पलीकडचं जर तुमचं गाव असेल, तुम्ही जर तिथे गेला असाल तर प्लीज खाली कमेंट करून सांगा आणि तुमच्या गावचं नाव सुद्धा सांगा. मला नक्की आवडेल त्या बाजूनी फेरफटका मारायला. मी कधीच गेलो नाही तिथे. अजूनही इथलं आर्चचं काम झालेलं नाहीये, फोडाफोडी बाकी आहे. हे कसे एक अशी जागा आहेत ना जिथे साधी माती नाहीये किंवा मुरुम नाहीये, तिथे कडक कडक दगड आहेत. लेफ्ट साईडला बघाल ना तुम्ही, असे काळे दगड आहेत, ते फोडायला भरपूर वेळ जातोय. हा, आणि भरपूर त्यांची मशिनरी सतत चालू असतात. तुम्ही बघू शकता हे काळे काळे दगड आहेत, हे रेअरली आपल्याला मिळतात कोकणामध्ये. इतर ठिकाणी जी पटापट कामं झाली, म्हणजे अगदी आपल्या परशुराम घाटात पण पटापट काम झालं, त्यांनी पटापट ते फोडला सगळा घाट आणि नवीन बांधला, तो अजूनही ढासळतोय ती गोष्ट वेगळी. पण तसं इथे होत नाहीये. इथे काळे दगड असल्यामुळे ही कामं पटापट होत नाही असं आम्हाला तरी वाटतंय. जरी हा रस्ता बऱ्यापैकी चांगला आहे गेल्या खेपेला आम्ही आलो त्यापेक्षा. काय म्हणता Ruchira?
हम्म.
आणि मुळात आम्ही त्याचसाठी रात्री हा प्रवास अवॉइड केला की म्हटलं दिवसात दिसेल तरी की रस्ता कुठे आहे आणि कुठे नाही आहे, नाहीतर आपण रात्री एकदम स्मूथ मध्ये निघून जाऊ जिथे चांगला रस्ता आणि मध्येच अचानक असा रस्ता येईल. बघा, हे बघा, त्याचा काही नेम नाही आहे, म्हणजे नावाचा रस्ता आहे हा, रस्ता नाही बोलू शकत आपण. It's just an option की तुम्ही इथून गाडी घेऊन जा.
त्याच्यातही ओव्हरटेकिंग होतीये.
त्यातही त्याला जायचंय, म्हणजे जा ना जरासं पुढे जा ना आणि पुढे जाऊन कर ना काय करायचंय ते. जाऊ दे आता, चांगले मुक्ता फळं निघाली असती तोंडात ना माझ्या, पण आपण इथेच व्हिडिओ थांबूया. म्हणजे इथे रत्नागिरी गणपतीपुळेला जायला एक पर्यायी रस्ता आहे, पण मी काही व्हिडिओज बघितले लोकांचे, भरपूर पुढे जाऊन कन्फ्युजन होतं आणि एकदम घनदाट वनातनं जावं लागतं, जुना रस्ता आहे. तर मी तर तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्ही राईडसाठी वगैरे येत असाल आणि गणपतीपुळेला जायचं असेल, I don't know तुम्हाला आता हे ऐकायला येते की नाही या सगळ्या व्हायब्रेशनमध्ये, बट हा रस्ता म्हणजे sangameshwarच्या पुढचा जो रस्ता आहे ना तो नका घेऊ. त्यापेक्षा sangameshwarच्या आधीच जो रस्ता जातो, म्हणजे शास्त्री नदीच्या आधीच जो रस्ता राईटला जातो त्याने तुम्ही गणपतीपुळ्याला जा, खूप चांगला रस्ता आहे तो. याचा I don't recommend this. अरे देवा.
अरे
तर म्हणजे आता आपण अथक प्रयत्न करून इथपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. कुठपर्यंत? तर निवळीपर्यंत. निवळी म्हणजे रत्नागिरी निवळी. आणि इथे रस्ता कुठे आहे? अच्छा इथून. हा, तर या रस्त्याने आपण जातोय <laughs> रत्नागिरी मार्गेच, म्हणजे hatkhamba मार्गेच lanja ला जातोय. ऍक्च्युली निवळीवरनं लेफ्ट मारून एक शॉर्टकट आहे जो आपल्याला पालीपर्यंत नेऊन पोहोचवतो. पण आज चांगला वेदर आहे, ऊन चांगलं पडलंय, पाऊस वगैरे नाहीये, तर आम्हाला वाटतंय की नाही आपण बघूया की आपल्या हायवेची अजून किती हालत झालेली आहे निवळीच्या पुढे. हा बापरे बापरे, नको नको तिथे दुखायला लागले हो एवढ्याशा रस्त्यामध्ये. शे. हा चला, इथले मेन मेजर सेगमेंट्स तरी कंप्लीट झालेले आहेत. आणि हा समोर जो रस्ता जातोय तो जातो देवरुखला. म्हणजे ऑफकोर्स एवढ्या या घाण रस्त्यावरनं देवरुखला इथून कोण जाईल, त्यापेक्षा sangameshwarवरनच गेलेलं बरं. तर अरे बापरे, पुढची गाडी अचानक थांबली म्हणजे समजायचं की भला मोठा खड्डा आलेला आहे.
अरे शिट.
हा, तर हा आपला बाव नदीचा पूल निवळीतला क्रॉस केला आपण आणि आता आपण हातखंब्याच्या दिशेने कूच करूया. म्हणजे आता आपण गणपतीपुळेच्या फाट्याजवळ आलोय. I don't know त्या गावाचं नाव काय आहे, पण हे I guess निवळीच बोलतात ना याला.
निवळी फाटा I believe. तर काय असेल त्याच्यात चेंजेस तर प्लीज खाली सजेस्ट करून कमेंट करा, म्हणजे माझी चूक मला दुरुस्त करता येईल. बट आता तुम्ही पाहू शकताय की इथे जोरदार काम चालू आहे ब्रिजचा. समोर दिसत का तुम्हाला ब्रिजचे सेगमेंट? म्हणजे आता आपण येऊन पोहोचलो hatkhamba. दुपारचे सव्वा चार वाजून गेलेले आहेत आणि खूप स्मूथली आपण आलो आहोत निवळीनंतर, कारण की बऱ्यापैकी रस्ता चांगला आहे. त्यानंतर एक दोन ठिकाणी जिथे आता नवीन टोल बूथ येतोय तिकडे थोडं काम चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण पाहू शकतो आता हा रस्ता चार पदरी आहे, म्हणजे चार पदरी चालू आहे. हा खाली hatkhamba गावापर्यंत आपल्याला जाणार घेऊन. आणि इथे तुम्ही बघाल तर इथे सहा पदरी आहे. बापरे, म्हणजे अजून काम चालू आहे, पण ही चांगली गोष्ट होईल. हा, पोलीस पण आहे तिथे चांगले बंदोबस्ताला, चांगला आहे. अरे बापरे, काहीतरी हा गाडीचा अपघात झालेला.
ऍक्सिडेंट झालाय,
हो, सावकाश चालवा रे गाडी, सावकाश चालवा. चला आता पाऊस थांबला तर पटापट कामं करा, जेणेकरून आम्हाला वा ह्याच्यात पण आला ओव्हरटेक करायचं, म्हणजे कुठे जाणार.
ओव्हरटेक करतायत. म्हणजे आता ते ऍक्सिडेंट झालंय तिथे सरळ सरळ दिसतंय, तरीही तरीही लोकांना अजिबात हे नाहीये, पेशन्स नावाची गोष्ट नाही.
हा, डोळ्यासमोर ना दिसतंय की ऍक्सिडेंट झालाय तरी पण आता समोर ना गाडी येते, जाऊ द्या. नाही तेवढी अक्कल असती तर भारत कुठच्या कुठे पोहोचला असता ना.
हम्म.
असावं. काय उन्हामध्ये दिसते यार नवीनवाली बस, लालपरी, एक नंबर. हा रस्ता बऱ्यापैकी चांगला आहे. मुळात बायपासची गरज आहे तिथे जिथे sangameshwar ते निवळी हा जो रस्त्याचं काम चालू आहे ना, तिथे काहीतरी बायपास द्या यार तुम्ही मला, म्हणजे तिकडनंच येत जाईन मी. खूप बेकार रस्ता आहे तो मधला. त्यापेक्षा आपण हा जो रस्ता आहे म्हणजे निवळीपासून जो आपण पालीपर्यंत यायला बायपास घ्यायचो तो समोर दिसतोय ना, तिकडनं जायचा तो रस्ता, तर तो घ्यायची आता मला गरज नाही वाटत आहे. हा बऱ्यापैकी चांगला झालेला आहे रस्ता. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे तो जो शॉर्टकट होता तो इथून बाहेर येतो पालीत, आणि आता आपण आलो आहोत पालीमध्ये. मंडळी, lanja आणि पाली या दोन्ही शहरामध्ये मोठे मोठे ब्रिज बनत आहेत बायपासवाले. तर पालीच्या या ब्रिजचं काम सुरू झालेलं दिसतंय, म्हणजे सरफेसचं काम सुरू झालेलं, वरचा स्लॅब आहे ना तो पडताना दिसतोय आणि पडलेला आहे ऍक्च्युली. आता मीडियन वगैरे बनवत आहेत, तर बघून आनंद होतोय. म्हणजे लवकरात लवकर आपण इकडनं पुलावरनं प्रवास करू.
अरे बाबा, पण हा जो पर्यायी रस्ता आहे आता सध्याचा, त्याची अवस्था सगळ्याच पर्यायी रस्त्यांसारखी खराब आहे. सावकाश गाडी चालवा इकडे पालीमध्ये. ही संध्याकाळची जी लाईट पडली आहे मस्त, आणि आपल्या कोकणातले रिक्षावाल्यांचे जे टब आहेत येल्लो कलरचे, वरचा जो रूफ आहे, हा काय दिसतोय मस्त या लाईटमध्ये. हा हा तर हा जो नाका आहे ना, इथून जर तुम्ही लेफ्टला गेलात तर तो कोल्हापूरला जाल. काळोखामध्ये जर चुकून कन्फ्यूज होऊन गेलात तर ते तुम्ही कोल्हापूर दिशेने जाणार. तर आपल्याला राईटला जायचं आहे पणजी म्हणजे गोवा साईडला, तर तुम्ही मालवणामध्ये वगैरे पोहोचाल, लक्षात ठेवा. आणि आता जोरदार काम चालू आहे ब्रिजचं. वा, I hope आमचा लांजाचा पण ब्रिज असाच पटापट होईल कम्प्लीट, जसं ज्या स्पीडमध्ये हे ह्याचं काम चालू आहे ते. धन्यवाद धन्यवाद जे कोणी ह्याच्या मागे आहे, ज्यांचे ज्यांचे कष्ट लागलेले आहेत त्या सर्वांना धन्यवाद. असंच काम करत राहा जोमाने. काय पण बोला राव, पण जे डांबरावरनं गाडी चालवायला जी कम्फर्ट आहे ना, ते कॉन्क्रीटवर नाही. तुम्ही किती पण चांगल्या पद्धतीचा कॉन्क्रीटचा रस्ता बनवा, त्याच्यामध्ये थोडे थोडे अंड्युलेशन्स असतातच, त्याच्यावरती गाडीला मायक्रो व्हायब्रेशन्स येतच असतात. आणि आत्ता मगाशी आपण पालीच्या नंतर हा रस्ता आहे ना, तो एका बाजूचा डांबरी आहे आणि एका बाजूचा कॉन्क्रीटचा आहे. तर त्याच्यावरनं आपण आता चाललोय ना, तर असे एकदम म्हणजे माझा पृष्ठभाग एकदम शांत झाला आहे. त्या मगापासून जो जिटरीनेस होता तो सगळा गेलेला आहे गाडीचा, आणि गाडीचे आवाज पण यायचे बंद झालेत. हा, I know हे मेंटेन करायला जरा त्रास आहे, म्हणून गव्हर्नमेंटने आपल्याला कॉन्क्रीटचे रस्ते द्यायचा प्रयत्न केला आहे. जा रे जा, हा संपला बघा. आता परत कॉन्क्रीटचा रस्ता आला, आता गाडीचे आवाज चालू. अचानक से वक्त बदल दिए, जज्बात बदल दिए, असं झालंय. या रस्त्याला अजून काय चौपदरीकरण लागलं नाहीये. तर अरे बापरे, सगळा धुळीचा आहे. हे जे बाईकने जातात त्यांची काय हालत होत असेल रे बापरे, किंवा रिक्षा बिक्षाने जाणाऱ्यांची. ए भोळ्या शंकरा. हा सुटलो सुटलो सुटलो. Welcome to Lanja Singham. So मंडळी, आता आपण कोरले तिट्यावर आलोय आणि अजूनही म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे. रस्ते ओले आहेत, मे बी धूळ उडू नये म्हणून इथे पाणी शिंपलं जातं. तर कोरले तिट्याच्या इथून ब्रिजचं जोरदार काम चालू झालेलं दिसतंय आपल्याला. वरती स्लॅब पण झालेला आहे. वा, वरचं बघा, क्या बात आहे, क्या बात आहे, सुंदर सुंदर. आणि आता इथे सावली पडायला लागली त्याची. तर म्हणजे पालीपेक्षा जास्त काम चालू आहे. म्हणजे जर स्पर्धा ठरली पाली आणि लांजामध्ये तर आपण जरा पुढे आहोत असं आम्हाला वाटतंय. <laughs> कसली स्पर्धा, चायला लवकर कंप्लीट करा म्हणजे झालं. सो तुम्ही पाहू शकता किती जोरदार म्हणजे युद्ध पातळीवरती काम चाललेलं आहे. आता इथे उजव्या बाजूला मच्छी मार्केट आहे आणि इथे डाव्या बाजूला इथे आता रिक्षा वगैरे उभ्या आहेत. तिथे आपला बाजार भरतो. I don't know आता काय परिस्थिती आहे, आपण या मंगळवारी बघूयाच काय परिस्थिती आहे. तर इथे जोरदार काम चालू आहे, मशिनरीज वगैरे सगळ्या एकदम हेवी. आणि हा हे संध्याकाळचं रोजचं भाजी मार्केट जे लागतं ब्रिजच्या
ते अगेन्स्ट लाईट कळत नाहीये.
कडेला. हो, आता काळोख वाटत असेल. आणि या बाजूला सगळी जुनी लोहारांची दुकानं आहेत, ते सगळे शेतीला लागणाऱ्या अवजारं वगैरे विकतात, भरपूर आहे. आता आपण पेट्रोल पंपाजवळ आलो लांजाच्या. अरे देवा, आपल्याला लांजात ना का आता सध्या विकत घ्यायचं नाहीये म्हणून आपण थांबत नाही आहोत, आपण सरळ जातोय ते आपल्या गा घरी. आता डाव्याला डाव्या बाजूला आपला लांजाचा एस टी स्टँड आहे, त्याच्या समोरचा पण हा रस्ता कंप्लीट झालेला आहे. आता थोड्या वेळात कोत्रे हॉटेल येईल. कोत्रे हॉटेलच्या समोर साटवली रोडचा फाटा आहे, त्या फाट्याने आपल्याला जायचं आहे. हे बघा कोत्रे हॉटेल, आणि इथला इथे मी गाडी पार्क करायचो तिथे रस्ता तयार झालाय आता. आणि हा समोर जो आहे हा सोसायटीचा नाका बोलतो आपण त्याला, सोसायटीचं दुकान आहे, म्हणजे पतपेढी आहे ती. आणि हा साटवली रोड. तर मंडळी अशा प्रकारे आपण सावर्ड्यातनं लांजापर्यंतचा प्रवास करून इथे आलेलो आहोत. हे आमच्या गावात आम्ही एंटर केलेलं आहे. समोर शीतलादेवीचं मंदिर आहे, तिकडनं डावीकडे वळून आमचं घर लागतं. तर झापडे गाव लांजातलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. या पुढचे व्हिडिओ आपले कोकणातलेच येणार आहेत. सो प्लीज आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा भेट द्या, एक्सप्लोअर करा, कोकणातले व्हिडिओज वगैरे बघा जर तुम्हाला आवडत असतील, आणि अभिप्राय द्या, लिहा आमच्याशी, आमच्याशी संवाद साधा. आणि जर आवडला आमचं चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune.
Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.